लोकसभेसाठी देशातील दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज पार पडत आहे. सोलापुरामध्ये सकाळी अकरा वाजेपर्यंत एकोणीस ते वीस टक्के मतदान झाल्याची माहिती आहे. सोलापुरातील विविध भागांमध्ये मतदानाकरता नागरिकांचा मोठा उत्साह बघायला मिळतो आहे. मात्र मतदान यंत्रामध्ये बिघाड झालाय, त्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत, त्रस्त झालेले आहेत आणि अशा सगळ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांनी.
सोलापूरमध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान जे आहे ते या ठिकाणी पार पडतंय आणि आपण पाहतोय सकाळी अकरा वाजेपर्यंत जे आहे ते तब्बल एकोणीस टक्के जे आहे ते मतदान झालेलं आहे. मात्र असं असलं तरी सोलापूर शहरातील विविध भागामध्ये विशेषतः झोपडपट्टी भागामध्ये जे आहे ते मतदानाची टक्केवारी जी आहे ती घसरलेली पाहायला मिळते. त्याची कारणं देखील तशीच आहेत, कारण वेगवेगळ्या मतदान केंद्रावरती जे मतदान केंद्र आहेत किंवा मतदान यंत्र आहेत त्यामध्ये थोडासा तांत्रिक बिघाड झालेला आहे. विशेष म्हणजे काही ठिकाणी तर तीन वेळा मशीन बदलण्यात आल्या तरी देखील ही मशीन्स जी आहेत ती चालू झालेली नाही. त्यामुळे सकाळी नऊ वाजल्यापासून लोक, आठ वाजल्यापासून लोक जे आहेत ते ताटकळत बसलेले आहेत. विशेषतः महिलांचं जे आहे ती मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहेत, कारण आज शहरामध्ये पाणी आलेलं आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी महिलांना मतदान देखील करता येत नाही, त्यामुळे त्या मतदान केंद्रावरच अडकून पडलेले आहेत. त्यामुळे महिलांच्या तक्रारी ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणात येत आहेत. एकंदरीतच हा सगळा सावळा गोंधळ जो आहे तो सोलापूर शहरामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढेल का हा देखील संशय या ठिकाणी आता येऊ लागलेला आहे, कारण मतदान यंत्र जे आहेत ते मोठ्या प्रमाणात बिघडत आहेत. लोक खोळंबून बसलेले आहेत, वाट बघतायत की मतदान करायला केव्हा मिळेल आणि या ठिकाणी रोष देखील मतदारांमधून जो आहे तो व्यक्त होताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह सागर सुरवसे, news eighteen Lokmat.